का काकू, झालं जेवण? झालं काय? काय करू राहिला? चालू आहे का? करा. काय तिकडे काय गेली?
म्हणे तर मी जेवण घेतलं.
आणि मग मी काय खाऊ आता?
तुम्ही तुमचं तुम्ही पाहत बसा.
पाच बसा म्हणजे तुला थोडसही नाही वाटत का मी तुझ्या नवरा आहे ना, काही थोडीशी काळजी पाहिजे तर वाटायला पाहिजे.
नाही, काहीच नाही.
मग मी काय आता उपाशी राहू काय?
मला काय सांगता, तुमचं तुम्ही पाहत बसा.
काय पाच बसा? दुसऱ्या तुला थोडसही नाही वाटत का? दुसऱ्याच्या बायका काय अशाच करत असेल का नवऱ्यासोबत?
अय, मला दुसऱ्याच्या बायकाचं नका सांगू. एवढी स्वस्त तर दुसरी बायको घेऊन या.
म्हणजे तुला काय वाटते मी स्वयंपाक करायला आता दुसरी बायको आणू?
मला काय सांगता, तुमचं तुम्ही पाहत बसा.
अरे म्हणेस माझ्या घरचे एखादी डोंबडी डांबडी पाय म्हणे, दुसरी तरी पाय म्हणे, पहिल्याच पोरीत तू फिक्स केलं काय म्हणे. तर त्याच्या मतानं ऐकलं असतं ना तर पुरलं असतं.
अय, तुमचं नशीब चांगलं आहे का मी सोय म्हणून भेटली तरी, नाही तर भोकणी भेटली असती ना तर नाहीच म्हणलं असतं.
म्हणजे एवढा खराब आहे का मी?
हा.
आणि तू सोडून गेली तर मला काय दुसरी भेटणारच नाही असं वाटते का तुले?
हो सेठ, गॅरंटी घेतो का तुम्हाला दुसरी बायको भेटणार नाही म्हणून?
हो काय?
हा.
हे धार, तर तुला दुसरी बायको आणून देतो.
हं?
हा. माझ्या या बायकोला सांगतोच मी आता.
तुला काय ह्याच रस्ता दिसते का रे? नेहमी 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 इकडूनच जातो तू. केव्हाही पाहिलं का?
आता तुमचा रस्ता घरातूनच आहे, घरातूनच जावं लागेल ना, इथूनच जावं लागते ना.
ह्याच रस्ता दिसते काय?
आता काय करा?
ते आमचे भांडे राहते, काही राहते, कामं करत राहतो आम्ही.
मी ते नाही म्हणत, ह्या रस्ता जो आहे ह्या घरातून आहे तर मी काय करू?
हा, इकडे काम कोणतं आहे? नेहमी नेहमी काम कोणता इकडून?
हा, काम म्हणजे आता रस्ता जिकडे आहे तर काम कोणतं राहणार आहे? काम कोणतंही असो, जा आता इथूनच लागेल ना. बरं मी काय म्हणतो, जेव्हा आलो तेव्हा ही पोरगी इथंच बसली राहते, इथं लग्न गिग्न नाही
भोकना गिकना झाला का तू? एवढी मोठी पोरगी दिसत नाही का तिले?
मी माझ्या आईकडे बघू नको, नाही तर डोळे फोडून टाकेन.
का? पोरगी तर लय भारी दिसते या बाईची. चला बा येतो.
डबल दिसूही नको इकडे.
नाही येत बा.
ह्या गावात कशाला मेळ्याचीच भरती आहे का ग बाई? सगळे मेळत दिसू राहिले इथं. तू तर आता खाली बिचारी इथं. आता आम्हाला तर किती वर्ष झाले तर आम्ही तेच पाहून राहिलो. हे गाव म्हणजे जरा भूताचं गाव आहे.
काय काका, चालू आहे?
बस ठीक आहे, बिलकुल व्यवस्थित.
चालू रे बाबा. दिलं काय पहिले घेऊन जा.
हो.
नारळ घ्यायला चाल तुम्ही.
हो हो, चांगला आहे ना.
असं फोडतो शंकर जिरावर डायरेक्ट दुसरी बायको.
हा. दुसरी नाही, तीन बायका होती.
पैसे आल्यावर देतो काय?
हा हा.
येतो काका.
हा, ये मग ये.
हे देवा, हे नारळ आणलं का 20 रुपयाचं, पण आता मला दुसरी बायको तरी चांगली भेटू देतो. पहिल्या बायकोला नाही कावलं देवा. मी हे नारळ फोडतो.
फोडू देवा, दुसरी बायको चांगली भेटू देजो. नाही कुठे गेलं? बस बस बस. लागले का चोऱ्या?
मी तर कशी आली?
हा, मला का माहित तू मंदिरात आली ना?
मला नाही माहित मी तर कशी आली तर.
बाई तू कुठची वेळ?
मला तर काहीच नाही आठवून राहिलं मी कुठची बहीण काय वेळ.
काहीच नाही आठवून राहिलं. तुझे नाव काय? माहित नाही. आठवण भुलली बाई,
हर दिन एक नया वीडियो आइडिया, पर ना व्यूज ना सब्सक्राइबर्स। क्या मैं कभी वायरल हो पाऊंगा? वायरल होने का सपना देख रहे हो ना, तो गुरु ऐप ट्राई।
आठवण भुलली बाई.
अरे दादा, दादा, मी काय म्हणतो, हे आपली इथची पावजी आहे,
हा बोला.
हा.
तिला फुलाची बिमारी आहे, तर हे इकडे कुठं आली आहे का?
हा हा. नाही, पाहिलं तर नाही, पण समोर जाऊन पहा पण तुम्ही.
बरं बरं, ठीक आहे ना.
हा हा, समोर जाऊन पाहून घ्या.
मग बा ते माझ्या घरची पाहुणे नाही भाऊ, मंदिरात गेली पण आलीच नाही.
हा. अरे राजो, माय गिरेकच सुधरत नाही तर तिले कुठून पाहून मी राजो.
हो काय, तर आता कुठं पाहायला लागेल काय पाहतो आता इकडे गावात.
हा. हा हा.
चला मग येतो भाऊ मी. हा, या माय बी गेली कुठं असं जाऊन पाहा.
हा या.
काय म्हणते कबड्डी वगैरे?
काय म्हणते ते चायनीजचा धंदा?
माझा धंदा नाही चांगला आहे. तुझा काय?
अरे भाऊ, अहो, मी काय म्हणतो, हे पोरगी नाही काय, पहा बरं, ओळखता काही?
बोला ना भाऊ. भाऊ, हे पोरगी तर काही दिसली नाही, पण समोर जाऊन पाहून घ्या भाऊ.
अरे हे नाही काय, उनली राजू हे माझ्या घरची पाहुणी, तुम्ही पाहून.
समोर जाऊन पाहून घ्या भाऊ, समोर जाऊन पाहून घ्या भाऊ.